ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24 dot live. सोलापूरमध्ये बौद्ध साहित्य संमेलन उत्साहात संपन्न. परिसंवाद, धम्मदेसना आणि सत्कार सोहळ्याने वातावरण भारले.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
शनिवार दिनांक 3 मे 2025 रोजी सोलापूर शहरातील हुतात्मा स्मृती मंदिर येथे बौद्ध साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात आणि प्रचंड गर्दीत संपन्न झाले. या संमेलनाचे उद्घाटन आणि धम्मदेसना माननीय पूज्य भंते यश श्रीलंका यांच्या हस्ते झाले. या संमेलनात पाच महत्त्वपूर्ण परिसंवादाचे आयोजन करण्यात आले होते. मराठी भाषेतील बौद्ध साहित्य निर्मिती, पाली भाषेतील बौद्ध साहित्य, बौद्ध धर्माची आधुनिक काळातील गरज, धम्म चळवळीतील महिलांचे योगदान आणि पाली भाषेतील साहित्य यावर विचारमंथन झाले. परिसंवादामध्ये बौद्ध धर्मातील चालीरीती, पंचशील तत्वे, अष्टांगिक मार्ग, जातक कथा यांचे महत्त्व स्पष्ट करण्यात आले. डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी मांडलेल्या विचारानुसार बौद्ध धर्माचे तत्वज्ञान प्रामुख्याने पाली भाषेत असल्याने सर्वांनी पाली भाषा शिकणे आवश्यक असल्याचे अधोरेखित करण्यात आले. संमेलनाचे अध्यक्ष योगीराज वाघमारे, कोषाध्यक्ष किरण बनसोडे, समन्वयक डॉक्टर सुरेश कोरे, स्वागताध्यक्ष अण्णासाहेब भालशंकर यांनी कार्यक्रमाची जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली. कार्यवाह भालचंद्र साखरे, प्राध्यापक वरिष्ठ सोनकांबळे, आनंद चंदनशिवे, दशरथजी कसबे, राजाभाऊ सरवदे, राजाभाऊ इंगळे, के.डी. कांबळे, संजीव सदाफुले आणि इतर मान्यवरांची विशेष उपस्थिती उल्लेखनीय ठरली. संमेलनाचा समारोप भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि आदरणीय डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्या हस्ते झाला. समाजातील कला, सामाजिक न्याय, क्रीडा, सांस्कृतिक सहभाग, डॉक्टर, वकील, इंजिनियर अशा विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या मान्यवरांचा त्यांच्याच हस्ते सत्कार करण्यात आला. या परिसंवादाचे प्रमुख वक्ते डॉक्टर आनंद देवडेकर, डॉक्टर विजय मोहिते, ज्येष्ठ विचारवंत दत्ता गायकवाड, प्राध्यापक रेखा मेसराम, डॉक्टर विजयकुमार झुंबरे यांनी आपले मते मांडली. शेवटी मोहब्बत की किताब या प्रबोधनात्मक नाटिकेची रंगतदार सादरीकरण करण्यात आली. या कार्यक्रमाला उत्स्फूर्त गर्दी होती आणि संपूर्ण आयोजन अत्यंत यशस्वी व प्रेरणादायी ठरले. Maharashtra Police News 24 साठी कार्यकारी संपादक संजय कुमार मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.